नमस्कार. बँकेतून पैसे काढताय तर सावधान, अवघ्या तीस सेकंदात चोराने पैशांची बॅग केली लंपास. चोराची हातचलाकी पाहून तुम्हीही चकित होऊन जाल. सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या लुटमारीच्या, चोरीच्या अनेक घटना घडताना दिसत आहेत. कमी कष्टात जास्त पैसे मिळवण्यासाठी प्रत्येक तरुण ह्या वाईट गोष्टी करण्याकडे लक्ष देत आहे. चोरी करण्यासाठी चोर अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या आयडिया घेऊन येत आहेत. पण हेही तितकंच खरं आहे की चोर किती जरी चलाख असला तरीही पोलीस मात्र त्याला कुठूनही शोधून काढतातच काढतात. सध्या अशाच एका चोरीचा व्हिडिओ viral होतो आहे. फक्त तीस सेकंदाच्या आत ही चोरी करून चोर पसार झाला आहे. या चोराची हातचलाकी पाहून तुम्ही सुद्धा चकित होऊन जाल. ही घटना मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यातील एका बँकेत घडली आहे. viral झालेल्या ह्या व्हिडिओमध्ये निळ्या रंगाचा टी शर्ट आणि काळी पॅन्ट घातलेला एक तरुण प्रथम मागून बेफिकीरपणे फिरताना दिसत आहे. त्यानंतर त्याला एका टेबलाखाली ठेवलेली बॅग दिसते, ज्यामध्ये एका ग्राहकाचे पैसे असल्याचा आरोप आहे. अवघ्या तीस सेकंदांच्या आत त्याने ती बॅग उचलली आणि बँकेतून तो पसार झाला. हे लक्षात येताच पोलिसांकडे तक्रार दिली असून या प्रकरणाचा तपास आणि तरुणाची ओळख पटवण्याचे प्रयत्न चालू आहेत. त्याचबरोबर पुरावा म्हणून घटनेचे C C T V footage पोलिसांना सादर करण्यात आले आहे.